29 तारखेला काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका बिस्मिल्लाबी सलीम खान यांच्या मुलाला झहीर कुरेशी भाईंना धमक्या टाकण्याचा प्रकार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्फत करण्यात आला. आमच्या उपाध्यक्षपदाच्या उमेदवाराला किंवा आमच्या स्वीकृत सदस्यपदाच्या उमेदवाराला पाठिंबा द्या, नसता नगरपालिकेच्या मार्फत आम्ही तुमच्या अमुक धमुक व्यवसायांवर कारवाई करू, अशा प्रकारच्या धमक्या आणि काही त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील अशा प्रकारचे वक्तव्य करून त्यांना घरी जाऊन धमकवण्याचे प्रकार काही वरिष्ठ आणि जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत जर अशा प्रकारे दमदाटी करून पाठिंबा मिळवण्याचं षडयंत्र रचलं जात असेल तर ह्या गोष्टीचा मी जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो. हे सुदृढ लोकशाहीला घातक आहे. आपण पुरोगामी विचाराला मानणारे लोक आहोत. भोकरदन नगर परिषदेमध्ये जनतेने आपला कौल दिलेला आहे आणि सुदैवानं पुरोगामी विचाराचा नगराध्यक्ष आणि पुरोगामी विचाराचे सर्वाधिक महाविकास आघाडीला मानणारे नगरसेवक हे जनतेनं निवडून दिलेले असल्या कारणाने झालं गेलं सोडून आता अल्पमतात असलेला नगराध्यक्ष बहुमतात आणण्याची सुवर्णसंधी आपल्याकडे असताना देखील अशा प्रकारे जर आपण धमक्या टाकून काम करत असू तर येथं कुठंतरी आत्मपरीक्षण करण्याची वेळ ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आलेली आहे. या प्रकारचं राजकारण आतापर्यंत भोकरदनमध्ये झालेलं नव्हतं. धमकीच्या जोरावर, बळाच्या जोरावर आतापर्यंत भोकरदनमध्ये कधी नगरपालिकेचं राजकारण झालेलं नव्हतं. ही एक आश्चर्यकारक सुरुवात राष्ट्रवादीच्या मार्फत करण्यात आली याचं मला नवल वाटतं. परंतु आम्ही सुरुवातीपासून चर्चेवर विश्वास ठेवतो. उपनगराध्यक्षपद असेल, स्वीकृत सदस्यपद असेल, याच्यावर चर्चेतून मार्ग निघू शकतो. भोकरदनचा सामाजिक समतोल जर राखायचा असेल तर माळी समाजाचा राहिलेला अनुशेष भरून काढण्याची संधी आपल्याकडं आहे. माळी समाजाचं येता येता राहिलेलं नगराध्यक्षपद हे राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांच्या त्याच्यावर त्यांचा रोष आहे की त्यांचं येणारं नगराध्यक्षपद कुठंतरी थांबलं आणि ठीक आहे, अध्यक्षपद नाही देता आलं पण उपाध्यक्षपदाच्या रूपानं आपण माळी समाजावर न्याय करू शकतो. प्रभाग 1 असेल, प्रभाग 3 असेल, प्रभाग 9 असेल, या ठिकाणी OBC माळी समाजाचे बऱ्यापैकी मतं इकडं आपल्याला पडलेली होते आणि त्याची जाण ठेवून आपण त्याच्यावर न्याय केला पाहिजे अशी भूमिका आम्ही यापूर्वीसुद्धा मांडली होती. परंतु जर दमदाटीच्या जोरावर हा सगळा प्रकार करायचा असेल आणि आपल्या ग्रामीण मतदार असेल, आपला ग्रामीण जो यांच्यामध्ये चुकीचा मेसेज या माध्यमातून चालला. ग्रामीण कार्यकर्त्याचं मनोबल उंचवण्यासाठी आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. दमदाटीच्या, दडपशाहीच्या राजकारणावर आपण न जाता चर्चेच्या माध्यमातून तोडगा काढा आणि आपण एक आहोत ही भावना लोकांमध्ये गेली पाहिजे. आता पुढं ग्रामीणच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्याचं मनोबल उंचावलं पाहिजे. आपण आता मोठेपणा घेतला पाहिजे आणि चर्चेतून तोडगा काढला पाहिजे. धमकीचं राजकारण आजपर्यंत भोकरदनमध्ये झालं नाही, हा पायंडा इथं पाडू नका, एवढी नम्र विनंती.